होतो वज्रेश्वरीच्या कुंडांच्या वरती. तसा निघलो, गाडीला सेल मारला भाई. पेट्रोल पंपावर गेलो पहिले भाई, पटकन मामूसनी पेट्रोल टाकून घेतलं. तसा निघलो भाई. कशी सेल्फी भाई आपली, हा नाद खुला आणि जळगाव धुला. तसा हायवेच्या निघलो, पटापट पटापट पुढं जाता आता लगेच टर्न मारला हायवेच्या, लगेच चिंचवली रस्ता भाई. काय तो नजारा, काय ते ढग, बाबा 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 बाबा, नादच खुला ना. ह्यो ब्रिज आरा रा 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 रा, असा ढग गुवाहाटीला आलोय, कंच्या ब्रिजमध्ये आलो त्यात समजत नव्हता बोल. कसा तरी निघलो बाहेर भाई. मामासच भेटला, गेलो त्यांच्या घरी, चहा बी मस्तपैकी थंडा बिंडा पेलो. तसाच निघलो भाई त्यांच्या गावातल्या सरळ चाललो. तसाच पुढे आता आता भाई रस्ता होता, खड्ड्यात रस्ता होता का रस्त्याला खड्डा होता त्यात समजत नव्हता. तसाच भाई स्वर्गाचा रस्ता ना भाई ते, नाद खुला. तसाच गेलो पुढं भाई मामाच्या मावशीचकडं. मामाच निसता खुश, थांबलो नाही, लगेच निघलो भाई. लगेच आंबाडी नाका, आंबाडी नाक्याला भाई पहिले जाता आता पहिले बघ पटकन पहिले बघून घेतली गणेशपुरी पोलीस चौकी व आपल्या आंबाड्याची नाद खुला. लगेच वज्रेश्वरीला पोचलो भाई 5 मिनिटात. बघून घ्या वज्रेश्वरी देवी मंदिरातून निघलो भाई, लगेच गणेशपुरीला निघलो. गणेशपुरीमधून गेलो भाई लगेच नित्यानंद महाराजांच्या मंदिराकडं. तिथून बाजूलाच मस्त शिवमंदिर होता, लगेच पाया पडायला गेलो. मस्तपैकी एकदम मस्त दर्शन वगैरे झाला. दर्शन वगैरे घेऊन डायरेक्ट भाई आपण कुंडावरती ना भाई. काय तो गरम पाणी, अगं काय तो गार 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 तो पाणी, वा वा वा, निसता गरम ना.